नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवत आहे. तर आजचा बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बजेट रेंजचे तुम्हाला किमतीच्या तुम्हाला जोड्या दाखवणार आहे आणि काही महागड्या जोड्या पण दाखवणार आहे आणि खिल्लार जातीच्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पण आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये, तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले बरेच शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला पण सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. भैया किती जाती करतात आहे का?
कडदात.
किती किंमत वगैरे आहे जोडीची?
त्यांचे एक एकावन्न.
एक लाख एकावन्न हजार रुपये का? कोण गावची आपण?
वेहेळगाव नांदगाव.
मेरगाव वेडगावची का?
वेहेळगाव वेहेळगाव नांदगाव.
बरोबर बरोबर. गॅरंटी राहील कामाची पूर्ण?
सगळी गॅरंटी.
मार्केटची पण गॅरंटी राहणार, सगळी गॅरंटी राहणार आहे का?
सगळं
बरोबर. तर मित्रांनो जोडची एक लाख एकावन्न हजार रुपये किंमत आहे. तर आजच्या बाजारातील मित्रांनो खिल्लारमध्ये टॉप क्वालिटी जोड आहे मित्रांनो ही. काही तर मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
चालू आहे व्यवहार, चालू आहे.
चालू आहे का व्यवहार? बरोबर. तरी आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे मग?
चालू आहे व्यवहार आता.
तरी अंदाज तर सांगू शकता तुम्ही.
एक तीस, एक पंचवीस असे.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो एक पंचवीस एक तीस पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो कामाला चालू जोड आहे, एकच नंबर क्वालिटी आलेली आहे मित्रांनो आणि पूर्ण मार्केटमध्ये खिल्लारमध्ये टॉपची जोड आहे मित्रांनो. एक एकावन्न सांगायला किंमत आहे, शेतकरीची जोड आहे मित्रांनो. हो, नंबर वगैरे आहे का तुमचा? बोला बरं का.
सत्त्याण्णव तीस पंचवीस त्र्याहत्तर नव्वद.
नाव काय तुमचं?
भाऊसाहेब सानप.
भाऊसाहेब.
सानप.
चालेल. तर मित्रांनो जोडची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली. आता बरेच शेतकरी जोड पाहण्यासाठी आलेले आहे आणि जोड एकदम देखणी जोड आहे मित्रांनो, कामाला चालू आहे, गरीब आहे, सर्व कामाची गॅरंटी सुद्धा आहे जोडीची. जर कोणाला घ्यायची असेल तर बिनधास्त संपर्क वगैरे करू शकता. बघू शकता मित्रांनो हे पाहणाऱ्याची संख्या वगैरे. आणि इकडे बाजार वगैरे भरलेला आहे, तर तुम्हाला बाजारातील पण तुम्हाला काही जोड्या आपण दाखवणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये काही आपण बजेट रेंजच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि काही महागड्या जोड्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे.
किती किंमत आहे काका जोडीची?
हॅलो, ये ना पंचेचाळीस
किंमत किती? पंचेचाळीस हजार रुपये का? तर मित्रांनो आता कसं आहे, आपल्या भागामध्ये काही बजेट रेंजच्या जोड्या जास्त पाहणारे लोक आहे, तर तशी तुम्हाला आपण दाखवतो. आता ती समोरची जोडीची पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही आपण, त्यामुळे त्यांना जास्त काय आपण माहिती विचारत नाही. तर तुम्हाला धुळे बाजारामध्ये जास्त गावरान जातीच्या जोड्या पाहायला भेटतील, खिल्लार जातीच्या पण येत असतात मित्रांनो, पण एवढ्या कंटिन्यू फक्त तुम्हाला जास्त करून गावरान भेटतील. काका काय किंमत आहे जोडीची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये का? कोण गावची आपण?
सोनगीर.
हां, सोनगिरची आहे का?
सोनगीर.
हां, जवळची आहे. बरं. तर तुम्हाला मित्रांनो आजच्या व्हिडिओ मी पूर्ण बाजार भाव दाखवणार आहे, जास्त आपण डिटेलमध्ये विचारणार नाही. जाऊ ना जात ना खेती आपण. बरं बरं. तर मित्रांनो आता आपले सबस्क्रायबर भेटत असतात, खेती या बाजाराची फरमाईश आहे, तर एक वेळेस तो बाजार पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण बाजार वगैरे बघू शकता. आता कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये आता काही शेतकरी असे
ज्ञान पण आहे.
किती आज जोडी आपल्याकडं?
सहा जोड्या ना,
सहा जोडे आहे का? बरं, हिची किती सांगायला किंमत वगैरे?
यांचे पंचेचाळीस हजार सांगायचे.
यांचे पंचेचाळीस हजार रुपये सांगायचे.
हो, सर्व कामाला चालू आहे.
चालू आहे सर या कामाला? पूर्ण आहे दादाला?
दाताला कडदात येतात.
करदात जोड आहे का? बरं बरं. ही पण जोड आहे का?
हो, ही पण जोड आहे.
हिचे किती भाव सांगायला?
याचे अठ्ठावन्न हजार आहे.
हिचे अठ्ठावन्न हजार रुपये सांगायला आहे.
तर दाताला पुरे सगळ्या कामाला चालू आहेत पहिला.
सगळ्या कामाला ही जोड पण चालू आहे.
हो, याचे बासष्ट हजार आहे सांगायला.
हिचे किती सांगायला? हिचे बासष्ट हजार रुपये. बरं, अजून एक कुठं आहे जोड?
ते काय ते सगळी लाईन घे.
हे स हे आपली का सर्व?
हा, एक एक जोडी आहे.
बरं बरं. हिचे किती सांगायला?
ते छप्पन हजार आहे.
हिचे छप्पन्न हजार रुपये का? चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला चालू आहे. एक रुपयावर बिल देऊन देईल मी सगळे.
एक रुपयात तुम्हाला जोड भेटणार आहे. तर मित्रांनो, तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव हिम्मत कोमल सिंग गिराशे. मोबाईल नंबर ब्याण्णव झिरो ब्याण्णव पस्तीस नऊशे अडतीस.
गाव आपलं तामथऱ्याचे का?
तामथरे. हो,
तर मित्रांनो तुम्हाला सर्व जोड्यांची किंमत सांगितलेली. एक जोडी,
बरोबर बरोबर.
एक जोडी आणि एक जोडी. मित्रांनो सर्व जोड्या कामाला चालू आहे. जर कोणाला घ्यायचं असेल नंबर दिलेला आहे.
बाहेर माणूस
पूर्ण आहे काय दादाला?
हा करतात ते दोन्ही
पूर्ण आहे का दादाला? दोघे करतात आहे का? चालू आहे सर या कामाला?
सर्व कामाला, नागर लोखंड सर्व कामाला चालू.
बरोबर. तर मित्रांनो सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे जोडी. किती किंमत आहे बाबा सांग कोण किंमत?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये का? इथे काय मागणी लागली का जोडीची?
हा मागताय पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला मागताय, पंचावन्न आपण सांगताय, पन्नास पर्यंत देऊन टाकायची.
हा पन्नास पर्यंत देऊन टाकायचे.
तर नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ सोळा एक्कावन्न एकोणऐंशी.
बरोबर, चालेल. एकच आणली का आज?
हा एकच जोडी.
बरं बरं.
मोठ्या मापाची जोडी.
हो, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, पन्नासला फायनल होणार आहे. जर कोणाला पोळ्यानिमित्त जोड्या घ्यायच्या असेल घरपूजणीसाठी तर घेऊ शकता तुम्ही.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आता जो पुढचा जो बाजार राहील मित्रांनो, तो पोळाचा बाजार राहील, जबरदस्त तो बाजार भरणार आहे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो. आता वरती शेडमध्ये पण जोडे आहे, त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहे. तिकडे एक खिल्लार जोड आलेली आहे मित्रांनो. भैया जोडीची किंमत किती?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का? तर मित्रांनो खिल्लार जोड किती दाती आहे?
दोन दोन दहा.
फक्त दोन दोन दाती. अरे वा. तर मित्रांनो हाईट वगैरे बघू शकता, फक्त दोन दोन दाती. चालू आहे का कामाला? हे चालू आहे का?
हो.
बरं. काही तर मागणी वगैरे लागली का? मागताय का इथं बाजारामध्ये?
हा मागे
कितीपर्यंत?
साठ
साठ हजारला मागताय का? बरं. तर मित्रांनो साठ हजारला मागितली गेलेली जोड. आणि हिचे हो,
साठ हजार
हिचे पण साठ हजार रुपये सांगायला, किंमत साठ हजार रुपये सांगायला आहे.
किंमत
चालू आहे कामाला?
चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. किती जाती आहे?
दोन चार दात सहा दात
एक चार जाती, एक सहा जाती. तर मित्रांनो ही जोड पण चालू आहे कामाला. एक चार जात सहा जाती, ही पण चा-, चालू आहे. नव्वद हजार रुपये सांगायला आहे, साठ हजारला मागताय.
सत्तरपर्यंत आले देऊन टाकायचे.
सत्तर पर्यंत आले तर देऊन टाकायची. ही ही पन्नास पर्यंत आली का देऊन टाकायची.
पन्नास पर्यंत
तर मित्रांनो जर तुम्हाला पोळ्यानिमित्त घर प-, पूजाला जर जोड घ्यायची असेल तर तुम्हाला खि-, खिल्लार जातीच्या पण दाखवतोय आपण आणि गावरान जातीच्या दाखवतोय. कोण गावचे काका आपण?
दैवत.
नंबर आहे का तुमचा?
हो, शहाण्णव झिरो चार शहाण्णव अडतीस चोवीस.
बोला बरं. चोवीस. बरं चालेल. किती किंमत आहे बाबा जोडीची?
बेड हा विटाई बेड
दिले का बाबा?
नाही दिले, मागताय पंचेचाळीसला, पंचावन्न सांगितलं.
पंचेचाळीसला मागताय का? पंचावन्न सांगितले. कोण गावचे आपण?
बेड विटाई बेड.
विटाई बेडचे आहे का?
काय देखील राहतो मग.
तर मित्रांनो पंचेचाळीस हजारला मागितली गेलेली जोड. काय तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बाजार आहे मित्रांनो, बरेच शेतकरी काही जो शे- पोळ्यानिमित्त पूजेसाठी जोड्या घेतात.
आता हे सर्व तुम्हाला दोंडाच्याकडचे व्यापारी आणि वरती शेडमध्ये सुद्धा तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो. वरती पण बाजार भरलेला आहे. आता विषय असा नाही मित्रांनो, सर्व जोड्या जर इथं एकाच जागेवर राहिले मित्रांनो तर इथं गाडी पास व्हायला जागा राहत नाही, त्यामुळे वरती पण तुम्हाला काही जोड्या वगैरे पाहायला भेटतील. आपण तुम्हाला पूर्ण बाजारात दाखवण्याचा प्रयत्न करत असतो नेहमी. आता मित्रांनो वरती तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटणार आहे.
या ते मागू राहिले ते.
दिले का हो?
नाही, एक मागू राहिले.
हे मागताय का?
हो गुड्डू भाऊ,
तरी व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो, पुढं पण एक दोन व्यापाऱ्यांच्या तुम्हाला दावण वगैरे पाहायला भेटणार आहे. आता आपले बरेच शेतकरी मित्र मित्रांनो फक्त व्हिडिओ पाहता तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करायचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
ते मागू राहिले, ते
किती मागताय भाई?
मागू राहिले पन्नासला मागू राहिले, एकावन्न पन्नास.
पन्नास एकावन्नला मागताय का?
हो,
बरोबर. फायनल किती सांगितले शेटने मग?
पासष्ट सांगितले.
पासष्ट हजार का?
हो, कर दादे
अरे वा, पहा मित्रांनो फक्त कर जाते.
चालायला.
गॅरंटी गॅरंटी.
हा, गॅरंटी पण आहे. गरीब आहे, नादन पोराला सोडवलं लागणार.
तर मित्रांनो गरीब पण तितकाच आहे.
चालू रात्री आलेलं बैल.
कुठली खरेदी आपली?
हा, हे बेलाच आहे तो.
कुठली, कुठून आणली? बेलेची आहे का? तर मित्रांनो बेले बाजाराचा आहे, बघू शकता तुम्ही.
रात्री गाडी आली होती दादा.
अरे वा,
गरीब बी आहे.
एकदम गरीब आहे.
हो,
तिकडं समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो. आज किती बैल आहे आपल्याकडे?
पंधरा बैल आपला पाहिजे.
पंधरा पूर्ण दावण आपली.
हो हो.
ऐसा नहीं है कि तेरा आया ना, तेरा से आया ना तो पेट रोजी वाला, पेट रोजी वाला है, सिर्फ तेरे को दे रहा पेट रोजी वाला या
अरे बैल आहे दादा.
ज्यादा की आशी नहीं रखता यहाँ. नहीं वैसी बात ही नहीं, वैसी बात रहती है तो देखो बोलता मैं. ये
हो भाऊ, साठ हजारला दिलेला आहे तो.
साठ हजार का?
हे घेणारे ये गोबर आहे.
अरे ये ना, सांग ना आता. त्याला साठ हजारला दिलेला एकटा बैल.
कोण गावचे आहे आपण?
पाडा.
बरं, कितीला घेतला?
साठ हजार.
साठ हजारला घेतलेला आहे का? काय व्यापार आहे का आपला? काय नाव तुमचं?
गोपाल रोहिदास चव्हाण.
नंबर सांगा बरं तुमचा.
ऐंशी ऐंशी त्र्याण्णव तेहतीस झिरो पाच.
बरं बरं. तर मित्रांनो, व्यापार आहे त्यांचं, साठ हजारला व्यवहार झालेला आहे हा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.